लंकेच्या युद्धानंतर राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येला परतले होते. संपूर्ण नगर सोनेरी प्रकाशाने उजळून निघाले होते. विजयाच्या आनंदात अयोध्यावासी मग्न होते. पण या साऱ्या जल्लोषाच्या पार्श्वभूमीवर एक अशी घटना घडली जिची कल्पनाही कुणाला नव्हती. इंद्रकन्या इंद्रकामिनी, स्वर्गलोकातील अनुपम सौंदर्यवती, स्वर्गराज इंद्राची प्रिय कन्या, पृथ्वीतलावर लक्ष्मणाची शौर्यगाथा ती ऐकत होती. केवळ रणधीर नव्हे, तर निस्सीम निष्ठावान, त्यागमूर्ती, नीतिमान आणि विलक्षण तेजस्वी असा तो पुरुष होता. त्याची गाथा ऐकताच तिच्या मनात एक वेड निर्माण झालं. कुठेतरी तिच्या हृदयात प्रेमाचा एक ठिपका उमटला. हे प्रेम होते एकतर्फी, तीव्र आणि अनावर. ती पृथ्वीवर जाण्याचा निर्धार करते. मात्र एका राजपुत्रीला असे उघड येता येणार नव्हते. म्हणून तिने गरुडाचा वेश धारण केला आणि नभांगणातून ती अयोध्येकडे झेपावली. त्या रात्री लक्ष्मण राजप्रासादापासून दूर एका वनश्रीने नटलेल्या उद्यानात विश्रांती घेत होता. युद्धाच्या आठवणींनी थकलेल्या त्याच्या डोळ्यांवर झोपेचा भार पडला. तो निष्पाप झोपेत होता. तेव्हाच आकाशातून एक तेजस्वी गरुड खाली उतरला. ती इंद्रकामिनी होती. तिने आपला मोहक रूप धारण केले. लक्ष्मण! तिने हलक्या स्वरात त्याला जागं करण्याचा प्रयत्न केला. तिचा आवाज जणू चांदण्यातून सांडणाऱ्या स्वरांप्रमाणे नाजूक होता. पण लक्ष्मणाला त्याचं भानच नव्हतं. तो स्वप्नांच्या गूढ जगात हरवला होता. तिने हळूच त्याच्या गालावर हात ठेवला. पण कसलेही हावभाव न होता तो शांत झोपला होता. ती चकित झाली. एखादा पुरुष एवढ्या सौंदर्याने, कोमल स्पर्शाने अनभिज्ञ कसा राहू शकतो? तिने वेड्यासारखं त्याचं मन वेधून घ्यायचा प्रयत्न केला. पण लक्ष्मण अचल होता, अविचल होता. इंद्रकामिनीच्या अंतःकरणात एक वादळ उसळलं. तिच्या प्रेमाचा हा अपमान. तिने स्वर्गातील लज्जास्पद बंधने मोडून हा पुरुष मिळवण्याचा प्रयत्न केला आणि तो तिला किंचितही प्रतिसाद देत नाही. तिच्या आतल्या वेदनेनं तिचा गर्व पेटून उठला. रागाने तिने आपले अलंकार, वस्त्रं फाडून फेकून दिली आणि आकाशात झेपावली.
पुढील पहाटेस सीता त्या उद्यानात फिरण्यासाठी आली. तिला अचानक बांगड्यांचे तुकडे, सुवर्ण केयूर आणि तुटलेली वस्त्रं दिसली. ती चमकली. ही वस्त्रं कोणाची? सावध नजरेने पाहता तिच्या मनात संशय दाटून आला. लक्ष्मणच त्या ठिकाणी झोपलेला होता. तिने पुढे जाऊन लक्ष्मणाला उठवले. ही दागिने आणि वस्त्रं इथे कशी आली? लक्ष्मण गोंधळला. त्याला काहीही ठाऊक नव्हतं. सीता व्याकुळ झाली. तिने थेट रामाकडे जाऊन सगळा प्रकार सांगितला. प्रभू, लक्ष्मण हा स्त्रीसंगाचा मोह टाळणारा आहे, हे आम्हाला ठाऊक आहे. पण हे दागिने आणि वस्त्रं त्याच्या बाजूला कुठून आली? राम सावध झाला. लक्ष्मणाला दरबारात बोलावण्यात आलं. लक्ष्मणाने निर्भयतेने आपली बाजू मांडली. प्रभू, मी सत्य सांगतो. मला याबाबत काहीही ठाऊक नाही. पण संशय हा मनाचा विष आहे. तो सहज गळून पडत नाही. रामाने विचार केला. सीता अग्निपरीक्षा देऊ शकते, तर लक्ष्मणनेही द्यायला हवी. लक्ष्मण प्रखर अग्नीत उभा राहिला. अग्नी त्याच्या भोवती गरगर फिरू लागली. पण तो मात्र शांत उभा राहिला. क्षणभरात अग्निदेव प्रकट झाले. हे राम, लक्ष्मण निर्दोष आहे. त्याच्या मनात कधीही विकार नव्हते. ही सर्व वस्त्र आणि दागिने स्वर्गलोकीची इंद्रकन्या इंद्रकामिनी यांनी टाकली होती. दरबारात नीरव शांतता पसरली. त्याच वेळी इंद्रकामिनी प्रकट झाली. ती लक्ष्मणाच्या पायाशी कोसळली. माझ्या मोहाने मी एक मोठी चूक केली. मी तुमच्यावर अन्याय केला. मला क्षमा करा. लक्ष्मणाने तिला क्षमादान दिलं, पण त्याच्या मनात कुठेही आकर्षण नव्हतं. इंद्रकामिनी दुःखी अंतःकरणाने स्वर्गलोकात परत गेली. हा प्रसंग संपला. पण त्याने एक गोष्ट स्पष्ट केली. संशय हा वणवा आहे. तो पसरला की नात्यांना जाळून टाकतो. आणि जसा स्त्रीचा सन्मान राखण्यासाठी तिला अग्निपरीक्षा द्यावी लागते, तसाच पुरुषाचाही सन्मान सिद्ध करण्यासाठी तोच मार्ग निवडला जाऊ शकतो.